नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा आपल्या Annadata Agrotech चॅनलवर खूप खूप स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे भरपूर अशा बहिणींना आता येणार नाहीत. आता या योजनेपासून कोणकोणत्या बहिणी दूर होणार आहेत? मित्रांनो, नवीन नियम राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. हा कोणता नियम आहे? या नियमामध्ये बसणाऱ्या महिलांना आता पुढील हप्ते मिळणे बंद होणार आहे. कोणत्या महिलांना हा नियम लागू झाला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जो नवीन नियम लागू झालेला आहे तो म्हणजे Scrutiny नियम हा राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे. आता हा Scrutiny नियम नेमका कशासाठी लागू करण्यात आलेला आहे याबद्दलची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. Scrutiny नियम म्हणजे कायदेशीर जे फेरतपासणी आहे ते प्रत्येक लाभार्थ्यांची आता केली जाणार आहे. आता ही फेरतपासणी का केली जाणार आहे, अर्ज तपासणी पुन्हा का सुरू करण्यात आलेली आहे याबद्दलची माहिती सुद्धा समजून घ्या. मित्रांनो, यामध्ये पहिला पॉइंट दिलेला होता की डुप्लिकेट डॉक्युमेंट्स. मित्रांनो, असे भरपूर लाभार्थी आहे जे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. अशा बऱ्याच महिला आहेत ज्या एक्स्ट्रा पैसे देऊन डुप्लिकेट डॉक्युमेंट्स बनवून या योजनेचा लाभ घेत आहे आणि त्याचे त्यांना पैसे सुद्धा येत आहे. तर अशा महिलांसाठी ही योजना आता पूर्णपणे बंद होणार आहे. मित्रांनो, आता Scrutiny नियम मधला जो दुसरा पॉइंट आहे तो म्हणजे डबल फॉर्म. भरपूर अशा महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा पुन्हा फॉर्म भरलेला आहे. म्हणजेच त्यांनी डुप्लिकेट डॉक्युमेंट्स करून थोडा वेगळा अर्ज करून जर फॉर्म भरलेला असेल तर त्या लाभार्थ्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता त्यानंतर तिसरा पॉइंट असा सांगितला आहे की एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला यापासून दूर होणार आहेत. या योजनेमध्ये अर्ज करत असताना पूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती की Pm kisan Samman Nidhi योजना असेल, PM Svanidhi असेल, त्यानंतर प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, मनरेगा असेल, अशा विविध काही योजना यामध्ये देण्यात आलेल्या होत्या. या योजनेमध्ये ज्या महिलांचे अर्ज पूर्वी आहेत, अर्जाचा लाभ घेत आहे किंवा त्या अर्जाचा लाभ त्यांना प्रति महिना मिळत आहे, अशा लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकता. परंतु या व्यतिरिक्त यामध्ये भरपूर अशा महिलांनी निराधार असून निराधाराचे पैसे त्यांना प्रतिमहा मिळत असून तरी सुद्धा लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी अर्ज केलेले आहेत. तर अशा महिलांना इथून पुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण आता जो हा नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे, जी कायदेशीर चौकशी या ठिकाणी सुरू आहे, जी अर्जाची तपासणी येथे पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे, यामध्ये जर तो लाभार्थी आढळला तर त्यांना या योजनेचा लाभ आता पूर्णपणे बंद होणार आहे. त्यानंतर पुढचा पॉइंट इथे समजून घ्या, जॉईंट अकाउंट. मित्रांनो, भरपूर अशा लाभार्थी महिलांचे जॉईंट अकाउंट आहे आणि डीबीटी बघा, आता त्यांच्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती आहे, आई किंवा वडील असेल किंवा स्वतः महिला असेल, त्यानंतर त्यांच्या पतीचे नाव असेल, त्यांच्या भावाचे नाव असेल, हे असे जॉईंट अकाउंट असताना या ठिकाणी झाले असे आहे की DBT link जो आहे त्या दुसऱ्याच व्यक्तीच्या नावाने आहे आणि महिलांच्या नावाने DBT link परत होत नाही. त्यासाठी जॉईंट लिंकमधल्या ज्या महिलांनी ह्या ठिकाणी अर्ज केलेला आहे त्या महिलांच्या जॉईंट अकाउंटमध्ये असाल, परंतु त्या महिलांच्या खात्यावरती जर DBT link असेल तरच त्यांच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. शक्यतो जॉईंट अकाउंटमधील सर्व महिलांचे पैसे आलेले नाही आहेत. त्यासाठी तुम्ही इंडिव्हिज्युअल अकाउंट खोलून घ्या, म्हणजे स्वतः खातं खोला, जॉईंट अकाउंट या ठिकाणी देऊच नका. सेव्हिंग खातेच तुम्ही येथे देऊ शकता. जर DBT link नसेल तर DBT link करून घ्या, असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता त्यानंतर जो पुढचा नियम लागू करण्यात आलेला आहे की कागदपत्रे तपासणीनंतर हप्ता वितरण केला जाणार आहे. आता यामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की कागदपत्राची जी तपासणी आहे ती कायदेशीर झाल्यानंतर त्यामध्ये ज्या महिला पात्र होणार आहे, आपण जे 6 पॉईंट या योजनेसाठी सांगितलेले आहे, जर या 6 पॉईंटमध्ये ती महिला जर बसत असेल तरच त्यांच्या खात्यावर पैसे येऊ शकतात, अन्यथा या योजनेसाठी ती महिला दूर होणार आहे. भरपूर अशा महिलांनी पुन्हा अर्ज केलेला आहे, त्यानंतर डुप्लिकेट डॉक्युमेंट सुद्धा जोडलेले असेल, त्यानंतर अर्ज करत असताना काही चुकीची माहिती जर त्यांनी भरलेली असेल, त्यानंतर त्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, अशा महिलांना सुद्धा या योजनेपासून आता दूर व्हावं लागणार आहे, कारण आता याबद्दलची कायदेशीर प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता ही चौकशी पूर्ण झाल्यानंतर महिलांच्या खात्यावर जो पुढील हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. आता पुढील हप्ता जो आहे सप्टेंबर महिना अखेर, म्हणजे या महिन्याच्या शेवटी जो पुढील हप्ता आहे, ज्यांच्या खात्यावर पूर्वी 3000 रुपये जमा झालेले आहेत अशा खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहेत. ज्या भगिनींच्या खात्यावरती जुलैपासून अर्ज केलेले आहेत परंतु त्यांचा अर्ज त्रुटीमध्ये आलेला असून परत त्यांनी त्रुटीची पूर्तता केलेली आहे, अशा महिलांच्या खात्यावर 4500 जमा होणार आहे. सप्टेंबरमध्ये ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे अशा महिलांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा होणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तसेच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाचे नियम आज आपण बघितलेले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.